नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर याच्या आधी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता की यूट्यूबमधून पैसे मिळतात का, तर त्याचं उत्तर होतं हो, यूट्यूबमधून पैसे मिळतात. परंतु बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांना फेस दाखव व्हिडिओ करणं म्हणजे चेहरा दाखवून किंवा कॅमेरासमोर यायला भीती वाटते किंवा काहीतरी प्रायव्हसी असं नाही दाखवू शकत, असं काही गोष्टी असतात की नाही त्यांना जमत किंवा कॅमेरासमोर आल्यावर बोलायला जमत नाही, असं अनेक गोष्टी असतात. तर त्यांच्यासाठीच हा आजचा व्हिडिओ आहे की चेहरा न दाखवता आपण यूट्यूबमधून पैसे कसे कमवू शकतो किंवा कोणते असे चॅनल आहेत यूट्यूबचे जे आपण ओपन करू शकतो आणि ते छान लवकर ग्रो होतील विदाऊट फेस दाखवता. तर तेच आज आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर सगळ्यात पहिला चॅनल मी सांगेन तर तो कुकिंगचा आहे. तर त्याचं कारणच हे आहे की माझा स्वतःचा पण आणखीन एक चॅनल आहे ज्यामध्ये मी फेस दाखवलेला नाही आहे आणि माझा हा कुकिंगचा चॅनल आहे. तर कुकिंगच्या चॅनलमध्ये फेस दाखवण्याची अजिबात गरज नाही. सुरुवातीला मलाही भीती वाटत होती, अरे कॅमेरासमोर कसं यायचं काय, थोडीशी भीती असते. तर मी नाही, मला यायचंच नव्हतं कॅमेरासमोर. तर माझा जो पहिला चॅनल आहे त्यामध्ये फक्त काय आपल्याला कुकिंग रिलेटेड काय फक्त हातच दिसणार आहे, चेहरा दिसतच नाही आहे. तर तो चॅनल तुम्ही चालू करू शकता. त्यामध्ये पण मी असं म्हणेन की अरे मोठ्या मोठ्या किंवा महागड्या अशा डिश, अगदी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये एखादी डिश मिळते किंवा काहीतरी असं वेगळं अजिबात बनवण्याची गरज नाही आहे. वेगळं आणि काहीतरी हे भरपूर जणं करतायत. नॉर्मलीसुद्धा मी तुम्हाला सांगू, तुम्हाला कुकिंग चॅनल चालू करायचं आहे तर तुम्ही नॉर्मली जे रोजचं जेवण आहे, खूप अशा महिला आहेत ते खूप सुंदर जेवण बनवतात, छान अगदी उकडीचे मोदक, पुरणपोळ्या अगदी लुसलुशीत, त्यानंतर रोजचं जेवण, वेगवेगळ्या भाज्या, चटण्या झाल्या, मसाले झाले, खूप खूप गोष्टी घर घरगुतीच करतात, घरातच करतात. तर मी सांगेन तेच तुम्ही त्याचाच व्हिडिओ करा आणि अपलोड करा. फेस दाखवण्याची आवश्यकता नाही आहे. आणि खूप जणांना ह्याची गरज असते, वेगवेगळे मसाले, वेगवेगळ्या चटण्या, वेगवेगळ्या सलाडचे प्रकार हे खूप महिला करतात घर घरी रोजच्या रोज, तेच लोकांनाही आवडतं. तर तेही दाखवलं ना तरीही तुमचा चॅनल ग्रो होईल. परंतु तुम्हाला कंटिन्युअसली व्हिडिओज टाकणं खूप गरजेचं आहे. मोठा मोठा गॅप नाही द्यायचा आहे. एक दोन कुकिंग जर चॅनल असेल आणि तुम्हाला अगदी सिम्पल सिम्पल तुम्ही जर रेसिपी टाकणार असाल रोजच्या आयुष्यातल्या, तर मी तर तुम्हाला सांगेन दर दोन दिवसांनी टाका. छान अगदी तुम्हाला अनुभव येतील, कारण खूप जणांना साधं सिम्पल पण जेवण हवं असतं. वेगवेगळे मसाले असतात ते खूप लोकांना आवडतात, तर तेही तुम्ही टाकू शकतात. आणि आपला channel cooking channel without face दाखवता तुम्ही करू शकता. तर दुसरा चॅनल तुम्ही कोणता करू शकता तर तो आहे स्टोरी टेलिंग. स्टोरी टेलिंगमध्ये काय असतं, एखादी गोष्ट असते ती घ्यायची आणि ती आपल्याला बोलून दाखवायची आहे किंवा वेगवेगळी चित्र दाखवून तुम्ही बोलू शकता, असं करू शकता. पण त्यात तुम्हाला समोर यायची गरज नाही आहे. किंवा मग ते रायटिंग केलेलं म्हणजे टायपिंग केलेलं असतं आणि ते फो वरवर वरवर जातं. तुम्ही तसे व्हिडिओ बघितला असाल, वरवर जाताना आपल्याला फक्त वाचून दाखवायचं आहे, त्यामध्ये आपल्याला फेस वगैरे काही दिसत नाही. तर असे पण तुम्ही करू शकता. परंतु स्टोरी टेलिंगचे जे व्हिडिओ असतात त्यामध्ये जी स्टोरी असेल ती तुम्ही स्वतः लिहा किंवा एखादी स्टोरी तुम्ही गुगलवरनं वगैरे घेतली ना की तर मग त्यामध्ये थोडेसे चेंजेस करायचे, जशी तशी उतरवून काढायची नाही, नाहीतर मग त्याच्यावर कॉपीराईट म्हणून येतं. तर तेही व्हिडिओ खूप छान अगदी चालतात, तेही लोकांना खूप आवडतं स्टोऱ्याज वेगवेगळ्या ऐकायला वगैरे. तर तसाही तुम्ही चॅनल फेस न दाखवता करू शकता. तिसरा चॅनल आहे तर मेहंदीचा. तर खूप जणांना मेहंदी वगैरे काढायला आवडत असते, छान छान मेहंदी काढत असतात, पण ते एक असंच काढून ते हे करतात. तर त्यापेक्षा तुम्ही त्याचा चॅनल जर ओपन केलात, फेस दाखवण्याची काही गरज नाही, फक्त हात दाखवायचा आहे, मेहंदी काढायची आणि कशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन्स बनवतात ते सगळं दाखवा. तर त्यामध्ये पण फेस दाखवण्याची आवश्यकता नाही आहे. तर हाही चॅनल विदाऊट फेस तुम्ही करू शकता. पुढचा आहे आर्ट आणि क्राफ्टचा. म्हणजे तुम्हाला वेगवेगळे क्राफ्टचे गोष्टी काही जणांना आवडतात करायला. खूप जणं घरात करतात, शोपीस बनवतात, तोरणं बनवतात, बऱ्याचशा गोष्टी करतात. तर त्याचे व्हिडिओज बनवा, ते कसे शिकवायचे ते दाखवा आणि ते व्हिडिओ अपलोड करा. तेही खूप चालतात, खूप लोकांना आवडतं. काही काही वेगवेगळ्या गोष्टी डी आय वाय करतात काही जणं, त्या त्याचा व्हिडिओ तुम्ही करून टाकू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला चेहरा दाखवण्याची अजिबात गरज नाही आहे. तुमचं मटेरियल जे आहे ते आणायचं आणि ते करायचं आहे, वरती मोबाईल लावायचा आणि खाली ते जे काही तुम्ही करणार त्याचे शूटिंग करायचं आहे, झालं. तर त्यामध्ये चेहरा दाखवण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. तर आर्ट आणि क्राफ्टचे पण तुम्ही करू शकतात. आर्टमध्ये ड्रॉइंग दाखवू शकतात, क्राफ्टमध्ये क्राफ्टिंगचे जे काही तुम्ही करू शकतात गोष्टी, तर त्या दाखवू शकतात. खूप अशा गोष्टी आहेत ज्या करण्यासारख्या आहेत आणि खूप महिला करतात. आणि मला असं वाटतं की कोण असं नाही आहे, कुठली एक एकही व्यक्ती अशी नाही की त्याच्यात कुठलाच गुण नाही आहे, असं होतच नाही. प्रत्येकामध्ये काही ना काही गुण असतो, फक्त तो गुण आपल्याला ओळखायचा असतो. काही जणांचं हँडरायटिंग खूप सुंदर असतं. आता पुढचा मी आणखीन एक चॅनल सांगते, त्यामध्ये हँडरायटिंगचं आहे. काही जणांचं खूप छान असतं हँडरायटिंग, तर ते कसं काढायचं हँडरायटिंग तर ते दाखवू शकतात. मराठी झालं, इंग्लिश झालं, काहीही दाखवू शकतात. तर आजकाल काय झालं आहे, मराठी मी इंग्लिश मिडियममध्ये सगळी मुलं जायला लागलेली आहेत. मराठी बोलता येतं घरात, कारण घरात सगळे मराठी बोलतात मुलं, घरातले सगळे व्यक्ती, त्यामुळे मुलांना मराठी बोलता येतं पण त्यांना लिहिता येत नाही किंवा वाचताही येत नाही. मग अशा वेळेला तुम्ही मराठी हँडरायटिंग वगैरे पण शिकवू शकतात, कसं काढायचं, अक्षराचं वळण कसं द्यायचं तेही तुम्ही दाखवू शकता. त्यामध्ये पण चेहरा दाखवण्याची अजिबात गरज नाही आहे. एक वही घ्या, पेन घ्या आणि त्यावर लिहून दाखवा, तर तेही व्हिडिओ चालतात.
त्यानंतर फेस न दाखवता आपल्याला जर कोणता चॅनल काढायचा आहे तर तुम्हाला आणखीन एक चॅनल आहे जो छान ग्रो पण करतो, तर तो आहे लहान मुलांना शिकवण्याचा. तर सुरुवातीला तुम्ही तुमची मुलं जर असतील शाळेत वगैरे जाणारी तर त्यांचंच पुस्तक घ्या, त्यांच्या पुस्तकापासूनच सुरुवात करा. त्यांना तुम्ही घरात शिकवतातच ना, तर तेच एखादं पुस्तक घ्यायचं. स्पेशली तुम्ही फक्त हे मॅथ्स असं पण तुम्ही करू शकता. एखाद्याचं खूप सुंदर मॅथ्स असेल तर फक्त मॅथ्स घ्यायचं, मॅथ्स म्हणजे गणिताचं पुस्तक घ्यायचं आणि त्यामधले एक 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 करून सम सोडवून दाखवायचे. टायटल देताना सांगायचं की हा पहिला चॅप्टर आहे, दुसरा चॅप्टर आहे किंवा पहिल्या चॅप्टरमधला हे आपण हा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आहे वगैरे, ते सगळं दाखवायचं आणि त्याप्रकारे तुम्ही घेऊ शकतात. तर हाही चॅनल खूप छान चालेल, कारण मुलांना ह्याची आवश्यकता लागतेच मॅथ्स वगैरे, तर तुम्ही ते करू शकता, ते दाखवू शकतात. तर हाही क्लास तुमचा खूप म्हणजे चॅनल खूप चांगला चालू शकतो. तर अशा प्रकारे हे पाच सहा असे चॅनल्स आहेत की ज्याच्यामध्ये आपला चेहरा दाखवण्याची गरज नाही आहे आणि आपण तरी देखील पैसे कमवू शकतो. तर घर बसल्या तुम्ही पण हे करू शकतात. आणखीन एक आहे, जर माझ्या चॅनलमध्ये पण मी दाखवते, बऱ्याच वेळा मी चॅनल म्हणजे जेव्हा अगदी असं व्हिडिओच्या समोर येऊन बोलते त्यावेळेलाच माझा चेहरा दिसतो, नाहीतर अनेक असे माझे व्हिडिओ आहेत आपल्या ह्याच चॅनलवरती की ज्यामध्ये मी समोर येत नाही, डिरेक्टली असे केलेले आहेत. तर त्यामध्ये काय काय आपण दाखवू शकतो तर ते पण मी तुम्हाला सांगते, तोही तुम्ही चॅनल ओपन करू शकता. तर महिलांना सवयच असते, रोज घरात जेवण बनवतात, वेगवेगळ्या टिप्स असतात त्यांच्याकडे, तर त्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही आपल्या व्हिडिओतनं दाखवू शकतात. तर आता माझ्या चॅनलवरती पण तुम्ही बघू शकतात की कोथिंबीर कशी जास्त दिवस टिकवायची, मिरच्या कशा टिकवायच्या, आलं झालं, त्यानंतर पुदिना झाला. तर पुदिना टिकवताना तर मी तर तो पुदिना आपण घरात कसा आपण उगवू शकतो किंवा लावू शकतो तेही दाखवलेलं आहे. असे बरेच व्हिडिओ आहेत. टमॅटो कसे टिकवू शकतो, ओला आपला नारळ जो असतो तो जास्त दिवस कसा टिकवायचा, ओल्या नारळापासून आपण त तेल कसं काढाय म्हणजे ओला नारळाचा आपण सुका नारळ कसा बनवायचा, त्यानंतर तेल कसं काढायचं नारळाचं ते दाखवलेलं आहे. सुका नारळ वर्षभर कसा टिकवायचा ते दाखवलेलं आहे. सुकी मी मच्छी कशी टिकवायची ते दाखवलं. असे अनेक माझे व्हिडिओ आहेत की ज्यामध्ये मी फेस दाखवलेला नाही ह्या आपल्या ह्याच चॅनलवरती आणि अपलोड केलेले आहेत आणि त्यांनाही छान अगदी प्रतिसाद मिळालेला आहे. तर प्रत्येक चॅनलवरती असं नाही आहे की चेहरा दाखवायलाच पाहिजे, जे तुम्हाला येत आहे, जे छान वाटतं आहे ते तुम्ही व्हिडिओ करा आणि अपलोड करा. तुमची हा जो छंद आहे, तुमची जी आवड आहे ती तुमच्यापर्यंतच ठेवू नका, त्याचे व्हिडिओ करून तुम्ही अपलोड करा. खूप खूप तुम्हाला सांगते ना, खूप लोकांना हे बघायला आवडतं.
आणि प्रत्येकामध्ये, प्रत्येक महिलेमध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये, महिलाच कशाला, पुरुष, मुलं, सगळ्यांमध्ये काही ना काही कुठला ना कुठला गुण असतो. आपल्यामध्ये कुठला आहे तो आपण ओळखायचा आणि त्यानंतर तुम्ही त्यावरती व्हिडिओज बनवू शकतात. तर आणि असं कसं आहे माहिती आहे, आता तुम्हाला चेहरा दाखवल, जसं माझा पहिला चॅनल होता कुकिंगचा, त्यामध्ये मी अजिबात फेस दाखवत नव्हती. तर चेहरा न दाखवताच तो व्हिडिओ केलेला, म्हणजे चॅनल माझा केलेला आहे मी. पण ह्या चॅनलमध्ये हळूहळू थोडीशी सवय झाली, मग कॅमेऱ्यासमोर मी येऊ लागली. नंतर काही नाही वाटत एकदा सवय झाल्यानंतर. तर तुमचंही कदाचित तसंच होईल. सुरुवातीला थोडंसं आपल्याला कसं तरी वाटतं, नंतर काही नाही, सवय होऊन जाते. तर मी म्हणेन असंच तुमची छंद, तुमची आवड अशीच ठेवून देण्यापुरती, स्वतःपुरती मर्यादित ठेवण्यापेक्षा ती तुम्ही सगळ्यांबरोबर शेअर करा. त्यातनं चार पैसे तुम्ही पण कमवा. भले थोडंसं लेट होईल, पण ती आवड नुसतीच तुम्ही करून ठेवताय ना, त्यापेक्षा कधी ना कधीतरी पैसे ज त्याचे मिळू लागतील ह्या ह्याने करा. पण प्रत्येकाने काहीतरी करावं असं मला तरी वाटतं. माझ माझं झालं ना, मग तुमचं पण होईल. तर तुम्ही पण प्रयत्न करा, नक्की होईल. त्यानंतर काही महिल महिलांना आहे ना शिवणकाम करायला आवडतं वेग. तर मी असं म्हणेन की शिवणकामामध्ये फक्त तुम्हाला ब्लाऊजच येत आहेत किंवा फक्त मला ड्रेसच येत आहेत, तर असं नका करू. जे काही येतं ना ते दाखवा ना. जर तुम्हाला ड्रेसही येत नाही, ब्लाऊज येत नाही, काही काही जण गोधड्या शिवतात ते दाखवा. खूप गोष्टी आहेत छान छान दाखवण्यासारखं. आणि मग हे असं करत करत आहे ना, नंतर कधी कधी काय होतं माहिती आहे, आपण मग हळूहळू ह्याच यातूनच आपला बिझनेस वाढतो, हेही लक्षात घ्या. जर तुम्ही घरातच मर्यादित ठेवलं ना तर काही होणार नाही. तर हा यूट्यूब असा प्लॅटफॉर्म आहे की ज्यातून तुम्ही पुढे पुढे तुमचा बिझनेसही ग्रो करू शकता. तुम्ही वेगवेगळे जेव्हा तुम्ही व्हिडिओज बघतात ना, वेगवेगळे आपण शॉर्ट्स असेच उगीचच आपले बघण्यात वेळ काढतो, त्यापेक्षा वेगवेगळ्या लोकांचे व्हिडिओज बघा. त्यांनी बघा एक चॅनल ओपन केला, त्यानंतर त्याला जोडधंदा म्हणून दुसरा बिझनेसही चालू केला आहे. तर असं आप असं तुमचंही होऊ शकतं. त्यामुळे तितकंच आपल्या हौस आहे, आपली जी आवड आहे, आपला जो छंद आहे तो मर्यादित न ठेवता त्याचे व्हिडिओज करा आणि नक्की यूट्यूबवर टाका. तर यूट्यूबमधून पैसे मिळतात आणि चेहरा न दाखवता देखील आपण यूट्यूबमधून पैसे कमवू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने आपल्यातला एक जो काही गुण आहे तो ओळखावा आणि त्याचे व्हिडिओज बनवावेत. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.